दिंडोरी लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीची डोकेदुखी वाढली आहे. जे पी गावितांची समजूत काढण्यात जयंत पाटील अपयशी ठरले. नाशिकच्या दिंडोरीतून माकपचे उमेदवार म्हणून गावित लोकसभा निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत. काल भर सभेत गावितांनी शरद पवारांसह महाविकास आघाडीला इशारा दिला होता. लोकसभा निवडणूक लढवणार असून भास्कर भगरेंना पाडणार असल्याचं गावित म्हणाले होते. त्यानंतर तातडीनं आज जयंत पाटील यांनी नाशिक गाठलं. गावित यांच्यासोबत बंद दाराआड चर्चा केली, मात्र ही चर्चा निष्फळ ठरली आहे आणि गावित निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत. नेमकी जयंत पाटील आणि गावितांमध्ये काय चर्चा झाली जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांनी.
काय म्हणाले जयंत पाटील आपल्याला?
जयंत पाटलांनी आम्हाला जे बोलवलं होतं की तुम्ही ही उमेदवारी मागे घ्या, लढवू नका आणि विधानसभेला तुम्हाला चार ठिकाणी आम्ही मदत करतोय, त्यांनी निवडून आणण्याची जबाबदारी आमची राहील आणि म्हणून तुम्ही ही उमेदवारी मागे घेतली पाहिजे. परंतु आम्ही त्याला सांगितलं जेव्हा विधानसभा येईल त्यावेळेस काय चर्चा करायची ते तेव्हा करू, परंतु आता आम्ही माघार माघार घेणार नाही.
महाविकास आघाडीने पुन्हा तुम्हाला ऑफर दिली किंवा त्यांनी असंही म्हटलंय की शरद पवारांशी ते चर्चा करणार आहे, तर जर महाविकास आघाडीने आपल्याला उमेदवारी दाखवण्या करण्याचं सांगितलं तर आपली काय भूमिका असेल?
महाविकास आघाडीची उमेदवारी दिली तर चांगलीच गोष्ट आहे.
करणार ओके. व्हिडिओ जर्नलिस्ट सोनू भिडेसह योगेश खरे, झी मीडिया, नाशिक.